नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला आपण आज नवीन टॉपिकवरती बोलणार आहोत मित्रांनो. तुम्ही बघितलं असेल थंबनेलला एका शेतकऱ्यांनी काय केलं आहे ते. तर शेतकरी मित्रांनो, अशी चूक करू नका. मी तुम्हाला सांगणार आहे शेतकऱ्यांनी काय केलं आहे. माहीत नाही त्या शेतकऱ्याला कोणी सांगितलं आहे की तो मनाने करत आहे, कारण की शेतकरी हा भोळा, काही काही शेतकरी भोळे आहेत, त्यांना फसवू नका. शेतकरी जे लोक आहेत त्यांना शेतकऱ्यांना फसवू नका. त्या शेतकऱ्यांनी काय केलं, जवळजवळ एक एकर म्हणजे थोडं जमीन नाही आहे, काही काही लोकांना एक एकरमध्ये लाखोचं उत्पन्न काढतात. त्या शेतकऱ्यांनी जवळजवळ एक एकर शेत अशा पद्धतीने केलं आहे. जी गेल्या वर्षीची कपाशी आहे मित्रांनो, ती तुम्ही बघू शकता. तो माणूस त्याला पाळी पण घालत आहे, त्याचं कटिंग पण वरची करत आहे मित्रांनो. मी जवळजवळ एक वर्षापूर्वीची कपाशी मी उन्हाळाभर राहिली, त्यानंतर पूर्ण तो आता त्याला त्याच कपाशीला तो खत घालत आहे, खत म्हणजे युरिया घालत आहे. आणि तो म्हणत आहे की पाऊस पडल्यानंतर परत त्याला खत घालू आणि कंटिन्यू पाळ्या ठेवू. माहीत नाही ह्या शेतकऱ्याला कोणी सांगितलं की नाही सांगितलं, पण जर सांगितलं असेल तर लोकांना बाकीच्यांना खूप विनंती आहे की शेतकऱ्यांना असं फसू नका किंवा कोणाला काही सांगू नका की बाबा तू गेल्या वर्षीची कपाशी कर. कारण की जवळजवळ ते जो आपण मेहनत करणार आहोत कपाशीला, जे आपण नवीन कपाशी लागवड करणार आहोत त्या कपाशीला आपण तेवढाच खर्च करणार आहे तो माणूस. मी जवळजवळ त्याला 2 ते 3 खताचे गोण्या, युरियाचे 1-2 गोण्या, एक गोणी टाकणार आहे. त्यानंतर त्याला फवारणी करणार आहे मित्रांनो. त्यानंतर त्याला पाळ्या तर कंटिन्यू ते मला 4-5 पाळ्या घालणार आहे. म्हणजे जवळजवळ त्याचा सगळा खर्च नवीन बियाणे लावल्यानंतर जेवढा खर्च होतो तेवढा तो खर्च करणार आहे. पण त्याचा काही उपयोग होणार नाही आहे, कारण की कंपनीच्या पाठीमागं तुम्ही पुड्यावर पाऊचवर लिहिलेलं असतं की 150 ते 160 दिवसानंतर म्हणजे तुम्ही कापूस तुम्ही सगळ्या वेचल्यानंतर तुम्ही त्याला परत फवारणी करू नका किंवा परत औषध खतं घालू नका. तुम्ही डायरेक्ट उपटून वावराच्या बाहेर फेका आणि तुम्ही नवीन पीक घ्या त्या जागेवरती. उन्हाळ्याची तुम्ही बाजरी करू शकता, कांदा करू शकता, भूमी करू शकता. तुम्ही असे नवीन नवीन 2.5-3 महिन्याचे पिकं तुम्ही करू शकता. तर सरळ सरळ पाऊचवरती लिहिलेलं असतं मित्रांनो, तुम्ही पाठीमागून लिहू बघू शकता. 50, 160, 170 दिवसात, 180 दिवसात त्याच्यावरती असं लिहिलेलं असतं की त्याच्यानंतर तुम्ही कोणत्याही याच्यावरती ह्याच पीक घ्यायचं नाही. पण त्या शेतकऱ्यांनी काय केलं, त्याला माहीत नाही कोणी सांगितलं का तिने करत आहे, पण त्या शेतकऱ्यांनी काय केलं की कपाशी तीच ठेवली उन्हाळाभर आणि उन्हाळाभर नंतर ती परत पाऊस पडल्यावरती तिला ती शेंडे तिचं कट करत आहे, त्यानंतर त्याला घेऱ्या घालत आहे, खुरपणी करत आहे आणि ते राखत आहे. तर मित्रांनो काय होणार आहे, त्याची जे कपाशी येईल हिरवी होईल, ठीक आहे, मान्य करतो सगळ्या गोष्टी होत्याल, पण त्याचे जे बोंड आहे, जसं म्हणजे दोडी आहे, ती दोडी छोटी राहील, त्याची कैरी छोटी राहील आणि ती किडकी बनेल आणि त्याचं काहीही कापूस होणार नाही. आणि तो शेतकरी म्हणत आहे की मला अपेक्षा नाही कापसाची, जिथं 4 क्विंटल निघा असतात 1 क्विंटल निघाना म्हणताय, पण ह्या शेतकऱ्याला कोणतरी सांगितलं असेल तेव्हाच तो करत आहे, कारण की तो वृद्ध किसान आहे, शेतकरी आहे, तो खूप काय असं शिकलेला शेतकरी नाही. त्यामुळं बाकीच्या लोकांना विनंती करतो की असं कोणी सांगू नये आणि शेतकऱ्यांना पण विनंती करतो की तुम्ही परत तोच कापूस रिपीट करायचा नाही आहे. तुम्हाला नवीन बियाणं भेटत आहे मार्केटमध्ये, तुम्ही ते येऊन यूज करा, वापरा, शेतीला जे चांगला कापूस येईल. तर मित्रांनो, आणि मित्रांनो तुम्हाला जर समजा नवीन खते, औषधी, बियाणं खरेदी करायचं असेल तर कमी रेटमध्ये तुम्ही शिरूर कासार जिजामाता ॲग्रो एजन्सीमध्ये तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला त्यानंतर तुम्हाला शेतीमध्ये कोणताही औषध, खतं किंवा बियाणं लागू तुम्हाला सगळं त्या जिजामाता ॲग्रो एजन्सीमध्ये भेटणार आहे, ते पण एकदम कमी दरात. तर तुम्ही नक्की तिथून खरेदी करा मित्रांनो आणि अशा शेतकऱ्यांना फसू नका. तर धन्यवाद, एवढाच बोलून माझा व्हिडिओ संपवतो. Thank you.